मतदार दिनानिमित्तानं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं सांग पाटील साहेब हे त्यांच्या उपस्थितीमध्ये आज पत्रकार परिषद होत आहे. मी आदरणीय अशोकरावजी पाटील साहेबांना विनंती करू इच्छितो की आपण पत्रकार परिषदेस सुरुवात करावी.
जिल्हा काँग्रेस कमिटीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये यांच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या निमंत्रणावरनं आपण आलात, त्याच्याबद्दल मी सुद्धा आपल्या सर्वांचं आभारी व्यक्त करतो आणि आपलं स्वागत करतो. आजचा हा जो विषय आहे हा एक मर्यादित स्वरूपाचा पूर्ण म्हणजे राहुलजीपासनं आणि अनेक अपोजिशनचे पार्टीज ह्या सगळ्यांच्या एक व्ह्यू पॉईंट जो तयार झाला आहे, या देशातले निवडणुका या निपक्षपणानं होत नाही. निवडणूक आयोग हा खरं स्वायत्त संस्था आहे, ती निपक्ष असली पाहिजे आणि सर्व राजकीय पक्षांना समान न्याय देण्याची भूमिका ही त्या आयोगाकडनं अपेक्षित आहे. पण संवैधानिक आयोग ज्या पद्धतीनं या देशामध्ये त्याचा कारभार अथवा त्याची कामकाजाची जी त्याच्यावरनं एक स्पष्ट दिसायला लागलंय की निवडणूक आयोग has become a party to the political party. म्हणजे त्याच्या निपक्षपातीपणावरच संशय हा फक्त राजकीय पक्षांना नाही तर सर्वसामान्य लोकांना सुद्धा एक अविश्वासाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि हे निवडणूक आयोगासारख्या एका संविधानिक संस्थेला हे योग्य वाटत नाही आणि हे स्वागतार्ह नाही. म्हणून त्यांनी त्यांची क्रेडिबिलिटी इस्टॅब्लिश करणं हेच महत्त्वाचं आहे. कारण जसं न्यायव्यवस्था आहे तशीच ही एक संवैधानिक संस्था आहे आणि संपूर्ण लोकशाहीची दिशा, लोकशाहीचं निपक्षपातीपणाने निवडणुका होणं आणि सर्व जगामध्ये एक आपली सर्वात मोठी लोकशाही असं भाषण देऊन चालत नाही, तर सर्वात मोठी लोकशाही ही निकोप आहे आणि याच्यावर जगातल्या जवळजवळ सर्व देशांचा विश्वास आहे. एक आदर्श लोकशाही म्हणून भारताकडे पाहिलं जातं. ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वीसुद्धा एक वर्ग असा होता की तो म्हणत होता की हे लोकशाही चालू शकेल का भारतामध्ये.
चर्चिल तर म्हणायचे की हे ब्लंडर आहे, यांना स्वातंत्र्य देणं म्हणजे हे टिकू शकणार नाही, चालू शकणार नाही. पण या सर्वांना खोटं ठरवण्याचं काम या देशातल्या सर्वच राजकीय पक्षांनी, पत्रकारांनी, म्हणजे सगळ्याच मीडिया असेल, ज्या काही संविधानिक संस्था आहेत त्यांनी आपली जिम्मेदारी स्वतः उचलली आणि आम्ही सुद्धा यशस्वी लोकशाही चालवू शकतो हे आपण सिद्ध केलं. पण दुर्दैवाने या 10 वर्षामध्ये या देशामध्ये एक अशा पद्धतीचं वातावरण तयार झालंय की जगामध्ये आणि देशामध्ये एक संशयाच्या दृष्टीनं तुमच्या निवडणुकाकडे आता पाहायला लागलंय किंवा या निवडणुका या खरंच रिग्ड होतात, मॅनिप्युलेट होतात का त्या निपक्षपातीपणाने चालतात, याच्याबद्दल सगळ्याच वर्गामधनं एक संशयाचं वातावरण तयार झालं. आणि मग काँग्रेस पक्षाने खरगे साहेब असतील, राहुल गांधी असतील आणि आमच्या इंडिया ब्लॉकचे सर्वच पक्ष असतील आणि जे जे लोकशाहीला जिवंत ठेवावं, वाढवावं या विचाराची जे कोणी पॉलिटिकल, नॉन पॉलिटिकल फोर्सेस असतील, NGOs असतील, त्या सर्वांच्या विचारातनं एक संशय निर्माण झाला आहे आणि ह्याला कुठेतरी आपण अवेअरनेस आणला पाहिजे. आणि तो एक मुख्य मुद्दा ठेवून प्रदेश काँग्रेसने सुद्धा आज मतदार दिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जे प्रमुख नेते आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यात त्यांना सांगितलं गेलं की आपण प्रेस घ्या, प्रेसचे जे आपले मित्र आहेत त्यांच्या माध्यमातनं मतदार दिनाच्या दिवशी मतदार जागृतीचं काम आणि आयोगाचे सुद्धा डोळे उघडण्याचं काम आणि त्यांना जाणीव करून देण्याचं काम की तुमच्यावर पूर्ण देशाचा एक विश्वास आहे, जग तुमच्याकडे बघतंय, तर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करू नका, तर तुम्ही या देशाचे संविधानिक महत्त्वाची संस्था आहे, तर त्याची जाणीव ठेवून काम करा. आणि याचा अवेअरनेस जोपर्यंत समाजाच्या प्रत्येक स्तरामध्ये येत नाही, राजकीय पक्षाकडे माझ्या पक्षाने भूमिका घेतली तर दुसऱ्या पक्षाला त्याच्याविषयी मतं मांडायचा अधिकार आहे आणि ते मांडतात, पॉझिटिव्ह मानतील, निगेटिव्ह मानतील, पण जोपर्यंत अवेअरनेस समाजामध्येच येणार नाही तोपर्यंत ते प्रेशर वाढणार नाही. आणि आपण सर्व फार जाणकार पत्रकार आहात, तुम्हाला फार काही सांगण्याची गरज नाही, पण मी सुद्धा मला जो आदेश माझ्या पार्टीनं दिला त्याच्यामुळं जिल्हा काँग्रेस कमिटीने ही आजची पत्रकार परिषद आयोजित केली.
त्याच्यामुळं मी आपल्यासमोर आहे. तर या पत्रकार परिषदेला आपणही आलात त्याच्याबद्दल परत एकदा आभार मानतो. आणि जे काही इश्यूज आहेत ते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. तर त्यामध्ये आम्ही काही जे इश्यूज आहेत आम्हाला जो वाटतात, पक्षाला वाटतात, तो त्याच्यामध्ये पत्रकार परिषदेतले मुद्दे आहेत. निवडणुका निपक्षपाती व पारदर्शक घेणे हे निवडणूक आयोगाचे कर्तव्य आहे. संवैधानिक संस्था स्वायत्त आहेत, त्या स्वायत्त राहिल्या पाहिजेत आणि सर्वच संवैधानिक संस्थांमध्ये हस्तक्षेप आज जो होतोय तो टाळला पाहिजे आणि तो आयोगाने सुद्धा ॲक्सेप्ट नाही केला पाहिजे. कारण अनेक प्रवृत्तीचे लोक असतात, तुमचा कब्जा घेण्याचा प्रयत्न करतात, पण मग इथे तुम्ही काय करता? तुम्हाला त्याची जाणीव आहे का की मी आयोग आहे, या देशाच्या संविधानिक संस्थेचा मी एक भाग आहे आणि मी हा दबाव ठुकरावून लावेल, एवढी हिंमत ही आयोगाने केली पाहिजे आणि त्याच्यासाठी हा अवेअरनेस आपण केला पाहिजे. सध्याचे निवडणूक आयुक्त जे आहेत, पूर्वी आयुक्त नेमायचे अनेक होते, आत्तापर्यंत ते नेमायचे, पॉलिटिकल असतील, नॉन पॉलिटिकल असतील त्यांच्याबद्दल, पण ठराविकच प्रदेशात त्यांनी नोकरी आधी केलेली पाहिजे. तुम्ही तिथे असताना तुमच्या स्टाफमध्ये तो असला पाहिजे, कुठून तरी तुमच्याशी तो लिंकअप असला पाहिजे आणि अशा पद्धतीचे अधिकारी निवडून काढायचे आणि त्यांना एवढ्या मोठ्या संस्थेवर तुम्ही नेमायचं. आणि म्हणून आज जे राजीव कुमार आहे त्यांचा पूर्वेतिहासही तुम्ही बघा की त्यांचा बायोडाटामध्येच असतं की इथे यांच्याबरोबर ह्यांनी काम केलेलं आहे का. तर त्यांच्याकडनं जी अपेक्षा आहे की तुम्ही आयोगाचे अध्यक्ष आहे, तुम्ही काय घरगडी नाही कोणा पक्षाचे अथवा एका विशिष्ट व्यक्तीचे वा आता नेत्याचे, एका विचारसरणीचे. आणि मग तुम्ही आज त्या भाजपच्या कार्यकर्त्यासारखं काम करा. आणि ज्यावेळेस आयोगाचा अध्यक्षच कार्यकर्ता म्हणून काम करतो तर डाऊन the line बूथपर्यंत सुद्धा जे रॅगिंग होतं, ज्या पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग होतं, ज्या पद्धतीनं बूथवर दबाव आणि प्रेशर आणला जातो, तर हे सगळं जसं डोकं तसे हातपाय काम करतात. म्हणून आयोगाचा अध्यक्षच जर निपक्षपाती नसेल तर बूथमध्ये निपक्षपातीपणाची अपेक्षा करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण आदर्श तुमचाच आहे आणि त्या खाली अधिकारी की I am protected by संस्था, मी काही जरी केलं तरी मला वर्ण संरक्षण मिळेल याची खात्री असल्याशिवाय कोणी अधिकारी खाली तसं वागत नाही. त्याच्यामुळं वर सुद्धा बिघडलेलं आहे, त्याचा आता तुम्हाला बूथ लेवलपर्यंत सगळेच पाहतात आणि सगळ्यालाच माहीत आहे की बूथमध्ये मतदान आज कसं व्हायला लागले.
आता लोकसभेमध्ये हे ज्वलंत प्रश्न आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही उत्तर द्या ना, दाबून का ठेवता? मग आमचं आम्ही मानतोय ना, मग तुम्ही सांगा की नाही हे तुम्ही म्हणताय ते बहुतेक चुकीचं आहे, ही सत्यता आहे, आम्ही ॲक्सेप्ट करू. आता लोकसभेमध्ये जे मतदारांचे आधी मतदार आहेत आणि विधानसभेला 78 आणि 1 कोटीच्या घरामध्ये मतदान वाढतं, कुठनं आले? गावं तर तेच आहेत, मतदार तेच आहेत, सगळं तेच आहे. म्हणजे विधानसभेला आणि लोकसभेला एखाद्या करोडच्या घरामध्ये जर वोटिंग वाढत असेल एकाच राज्यामध्ये अथवा याच्यामध्ये, तर मग हे का कसं वाढलं, कुठनं आली माणसं? आणि हे आम्ही आयोगाकडे मागतोय, तर ते आयोग अजूनही त्याला उत्तर देत नाही. आता विधानसभा निवडणूक 6 महिन्याचा काळ आहे, 50 लाख मतं वाढली. त्याच्या आधीच्या 19 आणि च्या आधीमध्ये ह्या गॅपमध्ये फक्त 5 लाख वोटर वाढली होती. वा ठीक आहे, 5 लाख नवीन आहेत, नवीन नोंदणी आहे, एकदम 50 लाख विदिन 6 मंथ्स. मग आम्ही काय म्हणतोय की 50 लाख वाढलेली तुम्ही द्या ना आम्हाला, कुठली आहेत काय? जर तुम्ही निपक्षपाती असाल आणि जर तुम्ही काही वेगळ्या पद्धतीचा कारभार केलेला नसेल तर मग तुम्हाला दाखवायला काय बिघडतंय? दाखवा की तुम्ही म्हणताय तसं नाही, हे 50 लाख असे वाढलेले आणि तेच आम्हाला आणि सर्व जनतेला पटलं तर लोक ॲक्सेप्ट करतील किंवा तुम्ही निपक्षपाती आहात आणि तुमचा कारभार चोख आहे. पण ते सुद्धा तुम्ही आज दाबून ठेवताय, त्याच्यामुळं संशयाला जागा आहे. आता विधानसभा जी आपली झाली, आपण सगळ्यांनाच माहित आहे 5ची आकडेवारी आपली येते. आता 5 नंतर वाढलेली 76 लाख मते सुद्धा संशयास्पद आहे. म्हणजे आपण 5 लाख वाढले समजू शकतो, किंवा तुम्ही रांग लागली, बूथवर आले 10 लाख, 76 लाख मतं ही वाढली कुठून? आम्ही ते मागतोय की तुम्ही द्या आम्हाला, किती बूथवर तुम्ही 5च्या नंतर वोटिंग झालं. म्हणजे मोगम काय म्हणतात, नाही नाही लांब रांगा होत्या. अहो कुठे होत्या? 76 लाखाच्या रांगा. म्हणजे 76 लाख मतं 5 वाजल्याच्या नंतर वाढतात आणि मतदान होतं. तर ह्याची एक्सप्लेनेशन आम्ही मागतोय, ते ते द्यायला तयार नाही, देत नाही. याचाच अर्थ असा की कुठेतरी तुम्ही काहीतरी मॅन्युप्युलेट केलेलं आहे, त्याच्यामुळे ही माहिती तुम्ही आम्हाला देत नाही आणि जी खरं द्यायला पाहिजे.
आता तुम्हाला माहिती आहे, मध्येच एक नियम बदलला की ज्यावेळेस निवडणूक आयोगावर सुप्रीम कोर्टापासून याचिका झाल्या आणि विचारायला सुरुवात झाली, आणि हे एक्सप्लेनेशन आपल्या राज्यातलंच नाही तर समजा आपलं राज्य आणि अनेक राज्यामध्ये, त्यावेळेस कोणालाही लक्षात आलं नाही. मोदी सरकारने नियम काय केला की आयोगाला कुणीही माहिती मागितली तरी देणं बंधनकारक नाही. म्हणजे तुम्ही का प्रोटेक्ट करता आयोगाला? आणि मग आयोग काय असं आहे की जे आयोगही लपवू इच्छित आहे, आणि ज्यावेळेस आयोग म्हटलं की आम्हाला आता लपवता येणार नाही, आम्हाला द्यावं लागेल माहिती, त्यावेळेस तुम्ही नियम केला आणि त्याला प्रोटेक्ट केलं, याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात शंका तयार झालेल्या आहेत आणि त्याचे उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. पण काँग्रेसने ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणल्या, मागितल्या, सगळेच पक्ष मागतायत, इंडिया घटकातले तर सर्वच मागतायत, प्रत्येक आपल्या आपल्या राज्यामध्ये, त्याला काही रिस्पॉन्स नाही आहे. आणि निवडणूक आयोग हा भाजपाच्या फायद्यासाठीच काम करत आहे आणि तो सगळ्या स्तरावर करत आहे. म्हणजे मॅन्युप्युलेशन वोटर लिस्टपासनं तर बूथमध्ये वोटिंग होऊ आणि वोटिंग झाल्याच्या नंतर सुद्धा काउंटिंगच्या प्रोसेसपर्यंत आणि इलेक्शनचे रिझल्ट डिक्लेअर करेपर्यंत पूर्ण मॅन्युप्युलेशन हे आयोगाच्या मार्फतच आपण म्हणलं पाहिजे, आयोगच कंडक्ट करतायत, ते करतायत आणि ते भाजपाच्या हिताचं काम करतायत. याच्याबद्दल आम्ही लोकशाही मार्गाने हे जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण सर्व लोकशाही जिवंत ठेवणार न ठेवणार ह्याचा आपण फार मोठा घटक, कारण मला मर्यादा आहेत, मी बोललो तो चार लोक ऐकतील, पण तुमच्या माध्यमातून प्रत्येक गावात चावडीवर बसून माणसं वाचतात, बघतात. Electronic media is so powerful now, तर ते बघतात, तर त्याच्यातलं अवेअरनेस आहे. आम्हाला याची उत्तरं पाहिजेत, आमच्या शंका आहेत. आणि लोकशाहीतला जिम्मेदार पक्ष म्हणून काँग्रेसने ठरवलं आहे की आपण हे इश्यूज रेज केले पाहिजेत आणि आयोगाकडनं आणि सरकारकडनं याला उत्तर आपण मागितलं पाहिजे. माझं निवेदन आजच्या पत्रकार परिषदेचं हेच आहे. Thank you.
काँग्रेसने जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं आपण म्हणजे स्वागत करायला हरकत नाही. फक्त आता जसं तुम्ही काही शंका उपस्थित केल्यात, माझी एक शंका आहे, म्हणजे मी अनेक वर्ष निवडणूक प्रक्रिया पाहत आलोय, जे मतदान वाढलं, मतदान वाढलं, 5 नंतर मतदान वाढवलं गेलं असा आक्षेप वारंवार घेतला जातोय. पण प्रत्येक पोलिंग बूथवर विरोधी पक्षाचाही एक एक पोलिंग एजंट असतो. अशा काही पोलिंग एजंटांना की बाबा हे मतदान झालंच नव्हतं जे प्रत्यक्षात पुढे दाखवलं गेलंय, असं काही समोर आणलंय का? किंवा असं काही माहिती एकत्रित करून पुन्हा काही लिगल फाईट करण्यासंदर्भात काही विचार होतोय का? कारण तिथल्या पोलिंग एजंटला माहीत असतं की शेवटी मतदान किती झाले. फायनल जेव्हा तो फॉर्म 14 काढतो त्यावेळेस त्याच्या सह्या असतात.
दुसऱ्या दिवशी
याच्याबद्दल तुमचं योग्य म्हणजे हे आहे, अनेक राज्यामध्ये अनेक पक्षांनी या पद्धतीचे विथ प्रूफ काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत. आणि आता याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर आयोगच देणार ना, याचं कोणी पॉलिटिकल पार्टी देणार नाही.
नाही, काँग्रेस पॉलिटिकल पार्टी म्हणून जिथे जिथे काँग्रेसचे
मध्ये त्याने ऑब्जेक्टिव्ह केलेला आहे, मागितलेले आहे, पण त्याच्या पुढची प्रक्रिया काहीच नाही. बरोबर. आणि तुमचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे ना, ही सगळी प्रक्रिया कुठं होते? की त्या बूथमध्ये होते. आणि ज्या पद्धतीचं वातावरण बूथमध्ये आपण बघतो की जिथं तुम्ही बूथमध्ये कॅन्डिडेटच जाऊ शकत नाही, तर तुम्ही कोणी म्हणजे तो आता वेगळा भाग आहे.
नाही, ठीक आहे.
पण प्रॅक्टिकल मी काय म्हणतो,
निवडणुकीच्या दरम्यान पंकजाताईंनी एक स्टेटमेंट केलं होतं की महाराष्ट्रात विधानसभेसाठी 74,000 राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आलेले आहेत आणि 74,000 बूथ सेवकांनी म्हणजे स्वयंसेवकाच्या त्यांनी काम केलं. त्यांनी कशा पद्धतीने काम केलं वगैरे तो भाग वेगळा आहे. असे काँग्रेसने का नाही लावले? प्रत्येक बूथवर आपले आपले कार्यकर्ते, काँग्रेसजवळ कार्यकर्तेच नाहीत. तुम्हाला दुसऱ्याच्या नावाने ओरडण्याचा काय अधिकार आहे? काँग्रेस कुठे आहे?
हे पहा, मी काय त्यांच्या स्टेटमेंटवर माझी प्रतिक्रिया मी देणार नाही. त्यांनी कुठनं 74,000 आणले होते ती त्यांची यादी त्यांच्याकडे असेल, पण कोणत्याही पोलिंग बूथवर कोणत्याही पक्षाचा बूथ एजंट असेल, वेगवेगळ्या प्रक्रियेमधलं माणसं असेल, तर प्रत्येक कॅन्डिडेट असेल त्याची माणसं काम करत असतात. आता हे समजा मला कुठनं तरी हरियाणातनं इथं आणायची मला नाही गरज वाटली. माझा कार्यकर्ता गावामध्ये कोणत्याही पक्षाचा तो गावात काम करतो. आता तुम्ही स्पेसिफिकली कोण कुठनं आलं आणि कुठनं गेलं तर त्याच्यावर मला काय माहीत नाही. तर ज्यांनी म्हटलं त्यांना त्यांचा प्रश्न तुम्ही त्यांचं उत्तर त्यांना विचारा, माझा त्याच्याशी काही संबंध नाही. पण याच्यातनं दिसतं काय की काहीतरी कुठून तरी येऊन इंटरफेरन्स हा झालेला आहे. म्हणजे इंटरफेरन्स झाला आहे कारण मी तुला असेल ना, जर मी समजा मी तुमच्या गावात आलो आणि तुमच्या गावात जर मी वोटरच नाही तर मला मध्ये जाता येत नाही, बाहेरही जाता येत नाही.
मग what duty I was doing? म्हणजे त्यांच्याच प्रश्नातनं त्यांचीच उत्तरं दिसतात आणि संशय अजून जास्त वाढतो. म्हणून त्यांच्या व्यक्तिगत याच्यावर माझा हा उत्तर घेऊ नका please. I don't want to comment on it.
तुम्ही निवडणूक आयोगावर आक्षेप घेतलेले आहेत, तर एक मराठी आपल्याकडे म्हण आहे, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही.
हां,
तर कोण असा वरिष्ठ अधिकारी सत्तेला क्रॉस करतो आणि त्यामुळे निवडणूक आयोग कसा करेल? निवडणूक आयोगाला सत्ताधारी पक्ष जे सांगेल तसं तो ऐकेल आणि म्हणून वचक निवडणूक आयोगाऐवजी सत्तेवर का नाही तुमचा?
हे पहा, असं आहे की सत्तेवर सत्ता असणारच आणि प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या पक्षाची सत्ता असते. तुम्ही ती सत्ता कशी वापरता, कोणत्या उद्देशाने वापरता, that is important. आता समजा निवडणूक आयोग आहे, तो काय बाहेरनं माणसं आणत नाही, त्याला तिथलं ॲडमिनिस्ट्रेशनच पुरवतं किंवा तुमचे जे काही अधिकारी आहेत ते लोकल असतात अथवा डिस्ट्रिक्ट असेल तर आपण निवडणूक आयोग म्हणतो की डिस्ट्रिक्टच्या बाहेर यांना पाठवा, पण अधिकारी तेच आहेत ना. यंत्रणा कोण देतो? निवडणूक आयोगाची थोडीच यंत्रणा आहे. तुमची आहे ती इस्टॅब्लिशमेंट जे आहे त्याच्यातनंच तुम्ही देता. देता म्हणजे कलेक्टर देतात, अधिकारी देतात, ते काही पार्टीचे नाहीत ना. मग अपेक्षा काय की न्यूट्रॅलिटी ठेवा, अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम करा, मग ती अपेक्षा आहे आणि तीच झालं पाहिजे. म्हणून त्याच्यावर आम्ही वेदा म्हणणार की आपण आपल्या चॉईसचा अधिकारी दिलेला आहे, तुम्ही दिलाय. आणि मग जिथे जिथे भाजपचं सरकार आहे तिथे मात्र ठरवून काय अधिकारी दिलेत का, ठरवून कॅल्क्युलेट झालंय का, हे महत्त्वाचं. अनेक राज्य आहेत त्याच्यामध्ये होत नाही, काही राज्यात होतं.
आयोगाची न्यूट्रॅलिटी संपली हे मागच्या मागच्या 10 वर्षापासून संपत आली असं आपल्या पक्षाचं म्हणणं आपण मानलं.
हा, संपलेली.
नक्की मागच्या 10 वर्षापासून संपली का खूप पूर्वीपासून ह्याची सुरुवात झाली होती? आपलं व्यक्तिगत मत काय? कारण आपणही एका प्रकारचे विक्टीम होतात.
हे बघ, माझं कसं आहे की आमच्या वेळेस इलेक्ट्रॉनिक मीडिया फार पॉवरफुल नव्हता आणि मी खरंच आहे, मी निवडून आलेला खासदार, मला कसं पाडलं आणि ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांनी सांगितलंय.
म्हणजे आपणही विक्टीम होता, पण नेमकं हे कधीपासून सुरू झालं?
तो काही तो आता पण आहे, तो विषय वेगळा आहे, म्हणून मी त्याला फेस करू शकतो ना, मला माहीत.
नाही, किती वर्षापासून सुरू आहे हे? म्हणजे हे फक्त 10 वर्षापासून सुरू आहे फार जुनी परंपरा आहे.
हा, माझा अनुभव आला तर माझा अनुभव जेव्हापासून आला त्याचा अर्थच तेव्हापासून सुरू आहे, बरोबर आहे की नाही?
स्वातंत्र्योत्तर काळात गेली 60 वर्ष काँग्रेसची एक हाती सत्ता देशावर होती.
हो.
आज अशी परिस्थिती आहे, जेव्हा पाहतो आम्ही पत्रकारितेमध्ये असतानापासूनची, तर वरचेवर वरचेवर लोकांना लोकशाहीच समजलेली नाही असं लक्षात येत आहे. तर 60 वर्ष काँग्रेस लोकांमध्ये लोकशाही रुजविण्यात अपयशी ठरली आणि म्हणून आज लोकशाही पुढे चाललेली आहे असं चित्र आहे. त्याच्याबद्दल आपण काय म्हणाल? आपल्यावर काही, पक्षावर किंवा काँग्रेसवर काही दोष नाही का याचा?
नाही, कसं आहे की काँग्रेसने ह्या संस्था उभा केल्या, यांची स्वायत्तता TN Seshan सारखी माणसं काँग्रेसने केली. TN सेशननी काँग्रेसलाच बडगा दाखवला आणि ही स्वातंत्र्यता काँग्रेसने दिली. चांगले अधिकारी आणले, त्यांची न्यूट्रॅलिटीमध्ये हस्तक्षेप केला नाही. ही काँग्रेसची देणगी आहेच ना. आज हे सगळे स्वायत्तता ह्या सगळ्या संस्था उभ्या कुठे केल्या? हे प्रश्न विचारतात नेहरूजींना डायरेक्ट, काही झालं की नेहरूजी, बरोबर आहे. आणि म्हणून काय झालंय की ज्या संस्था अथवा जे लोकशाहीचं जे आपण पावित्र्य राखणारं जे म्हणतो संविधान, ह्या संविधानाला न मानायचंच नाही अशा विचारसरणीचे लोक ज्यावेळेस सत्तेमध्ये येतात त्यावेळेस हे होणारच आहे आणि ते करतायत. आमची अपेक्षा अशी आहे की अजूनही तो आत्मा जिवंत ठेवा, अधिकाऱ्यांनी ठेवला पाहिजे, न्यूट्रॅलिटी ठेवली पाहिजे. पुढारी काय म्हणेल त्याचं ऐकू नका. आणि मग ती न्यूट्रॅलिटी जो वरपासूनच संपवत गेली, एकीकडे TN Seshan सारखा अधिकारी आणणं हे काँग्रेसनी केलं, ज्याची झळ काँग्रेसला बसली. पण असं कधी म्हटलं नाही की TN Seshan was wrong, त्याला welcome केलं, TN सेशनला सपोर्ट दिला. आणि आज त्याच TN सेशनच्या जागी त्याच पदावर त्याच अधिकारात तुम्ही अधिकारी आणलेत, ते तुमचे घरगडी म्हणून वागतात. TN Seshan घरगडी म्हणून कधी वागले नव्हते. त्यांनी दाखवलं सगळ्या देशाला की I am boss म्हणून. आणि आमची अपेक्षा तीच आहे आयोगाला की दाखवा की तुम्ही बॉस आहे म्हणून. तुम्ही काय पार्टी कोणत्याही पक्षाचा भाग नाही तुम्ही.
यांना लोकशाही नको आहे हे सर्वश्रुत आहे. यांना लोकशाही नको आहे याचं कारण एक आहे की 6 वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे होसबळे नावचे उपप्रमुख हे बँगलोरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये उघड उघड बोलले होते की आम्हाला हिंदू राष्ट्र स्थापन करायचं आहे.
संविधानामध्ये कुठेही हिंदू राष्ट्र, इस्लामी राष्ट्र, ख्रिश्चन राष्ट्र, बौद्ध राष्ट्र ह्याची कुठेही व्याख्या नाही किंवा असं स्थापन करण्याचा उल्लेख नाही. आणि ते स्थापन करायचं असेल तर संविधान बाजूला ठेवावं लागेल. संविधानानुसार धार्मिक राष्ट्र इथं स्थापन होऊ शकत नाही, कारण संविधानाचा मूळ गाभा हा सेक्युलर आहे. परवाच सुप्रीम कोर्टाने ही गोष्ट सांगितलेली आहे. ह्यांचा उद्देश तर तोच आहे, परंतु मी जो प्रश्न विचारलेला आहे की जी भारतामध्ये लोकशाही रुजविण्याची बाबासाहेब आंबेडकरांनी देखील शंका उपस्थित केली होती, पण काँग्रेसला 60 वर्ष सलग मिळाली. लोकांपर्यंत लोकशाही पोहोचली असती तर हे सत्तेतच आले नसते. तर तुम्ही ते का नाही केलं? तुम्ही देखील सत्तेचीच मजा मारीत बसलात, लोकशाही पोहोचलीच नाही लोकांपर्यंत. हे का घडलं?
मी तुम्हाला उत्तर दिलं, TN session सारखे अधिकारी काँग्रेसनेच आणले सुद्धा आणि त्यांना प्रोटेक्ट करून त्यांना आम्ही ताकद द्यायचं काम काँग्रेसने केलं आणि आज ते होत नाही.
लोकशाही.
मग माझं उत्तर दिलं आपल्याला की त्याच्या पलीकडे जाऊन काही उत्तर मला आपल्याला शोधता येणार, आपण तर ह्या सगळ्या विचारसरणीतले आहेत, त्याच्यामुळे दुसरं
नाही, काँग्रेसला दोषी तुम्ही कसं ठरवता? तुम्ही काँग्रेसचे आत्मपरीक्षण करता येत नाही म्हणून आज काँग्रेसची अशी अवस्था झालेली आहे असं वाटतंय मला.
नाही नाही ऐका, नाही, आत्मपरीक्षण आम्ही जशा घटना घडल्या त्याच्याप्रमाणेच करणार आहेत ना. आज ज्या पद्धतीने एखाद्या आयसोलेटेड कुठं जर काही झालं असेल तर we can take it, तिथं पर्टिक्युलर बूथवर आयसोलेटेड ठिकाणी ते झालं. पण ज्यावेळी तुमची पूर्ण यंत्रणाच वेगळ्या पद्धतीनं चालवलेली आहे, म्हणून मी तुम्हाला उदाहरण दिलं की काँग्रेसने TN सेशनला आणलं आणि उलट काँग्रेसला झळ बसली, पण लोकांचा विश्वास लोकशाहीमध्ये वाढला.
सिस्टीम.
हे काम ते काँग्रेसनेच केलेलं आहे. काँग्रेस म्हणण्यापेक्षा सर्वच सेक्युलर माइंडेड पार्टीजने केलेलं आहे. पण तुमचा बेसिक गाभाच आहे ना की आम्हाला मान्य नाही. आणि आता आजच्या पत्रकार परिषदेत आपण हिंदू राष्ट्र वगैरे जे आहे ना, तुम्हाला आठवत असेल, आता नवीन पिढीला थोडं आहे पण तुम्हाला आम्हाला आठवतं, रोज भाषण ऐकायचो आपण ह्यांची, नेपाळमध्ये हिंदूचं राष्ट्र आहे आणि आपलं झालं पाहिजे. ते नेपाळने कॉन्स्टिट्युन्सी चेंज केली, कॉन्स्टिट्यूशन, आणि नेपाळने सेक्युलर राष्ट्र आहे म्हणून सांगून टाकलं. म्हणजे नेपाळ जगात एकमेव आहे हिंदू राष्ट्र, त्यांनी स्वतःच बदललं ते. आणि हे आपल्याला भाषणं तेच देत होते, नेपाळमध्ये आहे तर आमच्याकडे का नाही. म्हणजे राजे रजवाड्यांचं प्रजासत्ताक पार्टीच्या माध्यमातून जे जोपासण्याची एक या देशामध्ये एक लीक होती, म्हणजे राजा टिकवणं म्हणजे धर्म टिकवणं, बरोबर आहे. म्हणजे राजसत्ता राहिली पाहिजे, राजघराणे राहिले पाहिजेत, राजाचा धर्म म्हणजेच समाजाचा धर्म, बरोबर आहे. तर हे आहे, त्याच्यामुळे तो आता वेगळा विषय होईल, पण I agree with you.
Thank you.
चलो, thank you.
धन्यवाद.
ते आहे का?
सांगितलं.
देतो, मुद्दे देतो तुम्हाला सगळे.
हो, हे हे सगळ्याला
येस मोरे सर, आणखी मुद्दे घ्या, मुद्दे मुद्दे. आणि ऐका ना, नाश्त्याची व्यवस्था आहे, 2 मिनिटं नाश्ता करू सगळेजण.
हा
घ्या, घ्यायला सांगा.
तिकडं कर बाकी
गप्प बसायचं जमाना नाही.
चला, नाश्ता नाश्ता.
जी.
अरविंद कुमार ते राजीव कुमार.
हो आहे ना, मला नाही, पण त्यावेळेस जर का मला तर नाही, ही फॅक्ट आहे,
प्रिंट प्रिंट आणा मोरे सर.
काय करताय?
पण कोणी कोणी आवाज उठवला.
म्हणूनच मला की तुम्ही स्वतः मिळते म्हणते.
महाराज या पुढं. श्रीनिवास, सगळ्यांना एक एक आणि आणखी प्रिंट.